नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नुकताच मांगूर येथील छत्रपती शिवाजी तरुण मंडळाचा सांस्कृतिक भवनामध्ये निपाणी तालुका स्तरीय हमी योजना शिबिराअंतर्गत हमी योजना कार्यशाळा व प्रगती आढावा बैठक उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निपाणी तालुका अनुष्ठान समितीचे अध्यक्ष रमेश जाधव होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून तसेच नाडगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना कर्नाटक राज्य नगरविकास प्राधिकरणाचे अध्यक्ष तसेच बेळगाव जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे म्हणाले की, मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्या मार्गदर्शनाखाली गृहज्योती, युवानिधी, गृहलक्ष्मी, शक्ती आणि अन्नभाग्य यासारख्या लोककल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवून जनतेचे हित साधले जात आहे. कर्नाटक प्रदेश महिला काँग्रेसच्या सरचिटणीस व KPCC सदस्या सौ सुप्रियाताई पाटील यांनी सांगितले की, कर्नाटक सरकार गेल्या 2.5 वर्षापासून हमी योजना यशस्वीपणे राबवत आहे. विरोधकांनी पसरवलेल्या अफवा फोल ठरवत सिद्धरामय्या सरकारच्या हमी योजना अखंडितपणे सुरू राहणार आहेत. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या बाजूने सर्वांनी एकजुटीने राहणे गरजेचे असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी अनुराधा आडके व पौर्णिमा मधाळे यांनी मनोगत व्यक्त केले. तहसीलदार SR Munje व CDPO Supriya Jadge यांनी हमी योजनांची सविस्तर माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात रमेश जाधव म्हणाले की, राज्यातील पंचहमी योजना यशस्वी व प्रभावी ठरल्या असून जनतेला विशेषतः महिलांना मोठ्या प्रमाणात लाभ झाला आहे. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक तालुका पंचायत कार्यकारी अधिकारी प्रवीण कट्टी यांनी केले. यावेळी सरपंच प्रदीप बिळके, बसवराज पाटील, अमोल बन्ने, जीवन थोरबोले, वैशाली खोत, तात्यासो कागले, अशोक लाखे, राजू पाटील, यासिन मनेर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संतोष मानेसर यांनी केले. SB न्यूजसाठी मांगूरहून राजू जाधव.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.